ज्ञाती संस्था अस्तित्वात आल्या आणि दोन कुलाचा समेट होत असतेवेळी दोन्ही बाजूचे सैन्य एकमेकासमोर असायचे आणि दोन गणराज्याचे गणप्रमुख या ठिकाणी एकमेकाशी हस्तांदोलन करणे म्हणजे त्या ठिकाणी दोन्ही कुळ एकमेकाला भेटणे, त्याला व्याही भेटीमध्ये त्याचं रूपांतर झालं. आणि सप्तपदीची जी संकल्पना आहे, दोन कुलाचे कुलप्रमुख एकमेकाच्या हातात हात घालून सात पाऊल गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी दोन्हीकडून मान्यता मिळायची आणि ही सप्तपदीची परंपरा त्या ठिकाणी अस्तित्वात आली. पण अलीकडे वैद्यकीय व्यवस्थेनं मात्र या ठिकाणी या सप्तपदीला वेगळ्याच प्रकारचं त्या ठिकाणी नाव दिलं आणि गुलामीची परंपरा आमच्यावरती लादलेली आहे. आणि म्हणून हाच इतिहास आम्ही शोधला पाहिजे. या लग्नामध्ये त्या ठिकाणी आपण पुष्पवृष्टी करतोय. पुष्पवृष्टी करण्याच्या पाठीमागचं कारण आहे आपल्या मूलनिवासी बहुजन समाजाचा आद्य शिवसंस्कार म्हणजे आपल्या सर्वांचा परमपिता भगवान शिवशंकर आणि पार्वती यांचा जो विवाह सोहळा झाला, त्या विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा पुष्पवृष्टी केली. आपला राम आणि सीता यांचा विवाह सोहळा झाला, त्या विवाह सोहळ्यात सुद्धा पुष्पवृष्टी करण्यात आली. आणि म्हणून कुठल्याही पवित्राच्या पवित्र किंवा आनंदाच्या प्रसंगी आपण त्या ठिकाणी त्या गोष्टीचं स्वागत करायचं असेल तर फुलं उधळतो आणि त्या गोष्टीचं स्वागत करतो. दुसरी गोष्ट, गेल्या अनेक वर्षापासून आपण नवरीला नवरीला डाव्याच बाजूला बसवतो. कारण काय असेल आम्ही कधी शोधत घेतला नाही, पण भगवान शंकराचा जो पहिला विवाह सोहळा झाला, या विवाह सोहळ्यात भगवान शंकराच्या उजव्या बाजूला पार्वतीला बसवलं होतं. आता डाव्या बाजूला का बसवलं? आपण परंपरागत स्त्रीला त्या ठिकाणी सन्मानाचा दर्जा देत होतो, पण ज्या वेळेला इथं गुलामीची राजवट निर्माण झाली त्यावेळेला स्त्रीला दुय्यम दर्जा देण्याच्या उद्देशानं स्त्रीला डाव्या बाजूला बसवण्यात आलं. आपण कधी वेरूळ आणि अजिंठ्याला गेला असाल तर जरूर शिल्पातलं पाहिलं पाहिजे की भगवान शंकराच्या उजव्या बाजूला त्या ठिकाणी पार्वती बसलेली आहे, हे आपल्याला दिसून येईल. म्हणजे एकीकडे वारकरी चळवळ त्या ठिकाणी स्त्री पुरुष समानतेचे नारे देत असते वेळी अभंगातलं कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा हे सांगत असते, दुसऱ्या बाजूला या ठिकाणी स्त्रीला दुय्यम दर्जाचं स्थान देणारी ही जी स्त्री दास्यांचा दास्याची जी सुरुवात झाली, या व्यवस्थेला छेद देण्यासाठी राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊंनी तुळजापूरच्या कुलस्वामींना आपली आद्य गणमाता मानलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आईच्या नेतृत्वाखाली स्वराज्याची स्थापना केली. याच्या पाठीमागचा उद्देश होता की गणमातेची संस्कृती जी आमची निर्माण झालेली होती, या गणमातेच्या संस्कृतीला विध्वंस करण्यासाठी ज्या लोकांनी आमच्यावरती गुलामगिरी लादली, या गुलामगिरीचा विरोध करण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी पहिल्यांदा मित्र क्षात्रगुरु जगतपीठाची नेमणूक केली. सदाशिवराव लक्ष्मणराव पाटील नावाच्या माणसाला पहिला बहुजनाचा शंकराचार्य नेमलं आणि त्याच्या पायावरती शिवविवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दुसरं वैशिष्ट्य, या विवाह सोहळ्यामध्ये प्रत्येकाला आपल्याला एक चार पानाची का असेना पुस्तिका दिलेली आहे आणि ती ताराबाई शिंदे यांचं स्त्री पुरुष तुलना अशा प्रकारचं छोटं दहा पाच पानाचं पुस्तक आहे. तर आजपासून शंभर वर्षाखाली ताराबाई शिंदेनी जे पुस्तक लिहिलं, या पुस्तकात स्त्रीवर होणारे अनियमित अत्याचार ताराबाई शिंदेनी मांडलेले आहेत आणि हे आपल्या समाजाला कळावे यासाठी आपण पुस्तकं वाचले. आतापर्यंत आम्ही काय देत होतो? भांडे देत होतो, कपडे देत होतो, अजूनही देतो. मित्र लक्षात घ्या, ज्या भांड्यातनं, ज्याचं नावच भांडं आहे, ज्या भांड्यातनं त्या ठिकाणी भांडायला सुरुवात होत आहे त्याचं नावच भांडं आहे. आम्ही जर शंभर वर्षापूर्वी, आम्ही जर पन्नास साठ वर्षापूर्वी एकमेकाला भेटत असतेवेळी पुस्तकं जर दिली असती तर आजचं चित्र त्या ठिकाणी वेगळं राहिलं असतं. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी याचं अशा प्रकारच्या चुकीच्या संकल्पनेमुळं आम्ही या व्यवस्थेच्या बाहेर पडू शकलो नाही. आणि अजून तरी आपण लक्षात घेतलं पाहिजे की जो समाज पुस्तकावर आधारित चालतो तो समाज त्या ठिकाणी जगाशी स्पर्धा करतो आणि जगाशी स्पर्धा करायचं असेल तर ज्याच्या हातात पुस्तक आहे तोच त्या ठिकाणी जगाबरोबर बरोबरी करू शकतो. आणि म्हणून वयाच्या चौदाव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज जर चार पुस्तकं लिहू शकतात, सतरा अठरा भाषा बोलू शकतात, तर याचा अर्थ विद्वत्ता ही विद्वत्ता ही त्या ठिकाणी कुणाची मक्तेदारी नाही, हे त्या ठिकाणी संभाजी महाराजांना अनेक वर्षाखाली सिद्ध केलेलं आहे. आणि ही जर लढाई लढायची असेल मित्र मित्र हो तर पुस्तकाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून बदलत्या काळानुसार जग बदलत आहे, या बदलणाऱ्या जगाबरोबर आम्हाला जर पाऊल टाकायचं असेल तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी दोन पाऊल पुढे यायला शिकलं पाहिजे. शैक्षणिक क्रांतीमध्ये आम्ही पुढे जायला पाहिजे, उद्योगात आम्ही पुढे जायला पाहिजे, सांस्कृतिक लढाई आम्ही लढली पाहिजे, सामाजिक लढाई देखील आम्ही लढली पाहिजे. आणि आम्ही त्या ठिकाणी आमचा इतिहास जो सिंधू संस्कृतीमधून बळीराजापासून आलेला इतिहास आहे, तुळजाभवानीपासून आलेला इतिहास आहे, शंकरापासून आलेला इतिहास आहे, की जो आमचा आहे, जो मातीत राबणाऱ्या माणसाच्या बळीराजाची जी लढाई न्याय हक्कासाठी होती ती लढाई जर पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी चिरकालपर्यंत शाश्वत ठेवायची असेल तर आम्हाला त्या ठिकाणी आमचं स्वातंत्र्य काय आहे हे आम्हाला घोषित केलं पाहिजे. आणि म्हणून या युवा सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या पुढं एक नवी नवी व्यवस्था त्या ठिकाणी आपल्या पुढे येते आहे. तुकोबाराय असं म्हणायचे, तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिवस जागृतीचा. तुकोबारायचं हे वाक्य काय सांगत होतं, किंवा जागृतीचा दीप अखंड तेवत ठेवा, हे जे आमच्या महामानवानी सांगितलं होतं त्याच्या पाठीमागचं कारणच एक होतं की या ठिकाणी जो समाज जागृत असतो तो टिकतो आणि जो समाज अज्ञानाच्या काळात निद्रिस्त होतो तो समाज त्या ठिकाणी संपत असतो. आणि म्हणून आपल्याकडे उदाहरणं जर पाहिजे असतील तर बाराव्या शतकाच्या, चला वेळ झालेली आहे, बाराव्या शतकाच्या कालखंडात आमच्या वारकरी संत परंपरेने कर्मकांडाच्या छाताडावरती पाय देऊन बहुजन समाजाला त्या ठिकाणी मुक्तीची दारं उभी करून द्यायचं काम या ठिकाणी शेकडो वर्षापूर्वी केलं. याचं कारणच एक होतं, जिजाऊच्या लढाया का लढू शकल्या? कारण जिजाऊने उघड्या डोळ्यानं स्वप्न बघितलं होतं की मला स्वराज्य निर्माण करायचं आहे. आणि जी माणसं उघड्या डोळ्यानं स्वप्न बघतात ती माणसं त्या ठिकाणी त्यांचे स्वतःचे स्वप्न पूर्ण करत असतात. आणि म्हणून आपला उद्देश एकच आहे, या जगात, या देशात, या समाजात नवा शिवाजी, नवा संभाजी, नवा जगद्गुरु तुकाराम जर आम्हाला निर्माण करायचा असेल तर या ठिकाणी पहिल्यांदा राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊचे विचार प्रत्येक त्या ठिकाणी व्यक्तीमध्ये, माणसामध्ये गेलेली पाहिजे आणि ते विचार गेले तरच आम्ही क्रांती करू शकतो. आणि म्हणून एक वैचारिक तुमच्या हातात पुस्तक दिलंय, ते पुस्तक आधी का दिलंय लक्षात घ्या दहा मिनिटानं, कारण घरी गेल्यावर ते पुस्तक तुम्ही तरी कुठेतरी टाकून देणार आहात आणि उरलेल्या दहा या दहा मिनिटात तुम्ही ते पुस्तक वाचावं. सगळ्या मुलींनी मोबाईल बंद करून तुम्हाला पुस्तक वाचण्यासाठी दिलेले, कारण का ज्याचं मस्तक सजग आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील किंवा आईसाहेब राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब असतील असतील या सशक्त का होऊ शकल्या? त्याचं कारण त्यांनी या ठिकाणी वैचारिक गुलामगिरीला त्या ठिकाणी तिलांजली दिली होती. आणि म्हणून आपण सुद्धा ही लढाई लढण्यासाठी काळ बदललाय, नवे नवे आव्हान स्वीकारण्यासाठी आम्हाला तयार असणं ही काळाची गरज आहे. कालबाह्य झालेल्या साधनांना जो समाज लढतो तो समाज संपत असतो. आणि म्हणून नव्या आयुधाचा वापर करणे, आपण मामाला पाठीमागं उभं करतो. मामा म्हणजे मात्र कुळाकडला आहे, मामा कुणीकडला असतो? आईच्या बाजूचा असतो. मामाला उभं का करतो? कारण मातृसत्तेची फार मोठी परंपरा या देशामध्ये आहे, त्यांना आपण उभं केलं. आतापर्यंत मामा उभं टाकत होता, पण ज्यांनी ज्या आई वडिलांनी हाडाची काळा आणि रक्ताचे पाणी करून त्या ठिकाणी आपल्या मुला मुलींना वाढवलं ते मात्र कुठेतरी बाहेरच दिसायचे, त्याची नोंदच घेतल्या जायची नाही. आणि म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी ज्यांनी हे सगळं उभं केले त्यांना सुद्धा या पवित्र मंगलपीठावरती स्थान असावं या उद्देशाने वधू आणि वराचे आई वडील सुद्धा त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागे उभा करणं ही काळाची गरज आहे. कारण आपण अनेकाचा आशीर्वाद घेतोय, अनेक बुवा बापूचा आशीर्वाद घेतो, पण ज्यांनी घडवलं ते मात्र आपल्यापासून पारखे असतात. आणि म्हणून ज्यांच्याकडून आम्ही या ठिकाणी इथपर्यंत येऊ शकलो त्यांचाही आशीर्वाद आपल्या पाठीमागे असणे ही सातत्यानं आणि काळाची गरज आहे.
झालं काय? वेळ आपला जवळ आलेला आहे, तरी पण अजून वधून यायला काही क्षण नाही. मी काय वेळ वाढवत नाही, तुम्हाला सगळ्याला कल्पना असली पाहिजे की हे जाणून बुजून वेळ करतात की काय, असं नाही. वेळ आपल्याला मिळालाय आणि मिळालेला वेळ हा कारणी लावणं हे आपल्या हातातलं काम असतंय. आणि म्हणून इथं आल्यानंतर जिजाऊ वंदना होणार आहे. आमच्या लग्नात तुम्हाला सांगतो, आमच्या लग्नात ते सांगणारं काय सांगत होतं आणि आम्ही काय ऐकत होतो ह्याचा आम्हाला काहीच कळायचं नाही. त्यानं फक्त डोळ्याला पाणी लावून म्हणले की आम्ही डोळ्याला पाणी लावायचं आणि पाया पड म्हणलं की पाया पडायचं, मग म्हणणं म्हणलं की मग म्हणायचं. ह्याच्या पलीकडचं आम्हाला काहीच माहित नव्हतं. सुदैवानं आणि योगायोगानं विवाह विधी काय असते, लग्न झाल्यानंतर लग्न करून घेणाऱ्याची जबाबदारी काय असते, प्रत्येकाच्या आयुष्यात मतभेद संकट निर्माण होत असतात, पण संकट प्रसंगी खचून न जाता संवाद कायम कसा ठेवला पाहिजे याची जी जाण आहे ती जाण या ठिकाणी आपण शपथेमधून देणार आहोत. कारण लग्न म्हणजे केवळ खेळ नाही. ज्योतिराव फुले नेहमी म्हणायचे लग्न म्हणजे केवळ खेळ नाही, स्त्रीत्वाचा त्या ठिकाणी सन्मान करण्याचा उद्देश त्या ठिकाणी लग्नविधीचा होता. आणि म्हणून जबाबदाऱ्या कळायला पाहिजे. कारण गाडगे महाराज असं म्हणतात, बापाने मुलगा नाही शिकविला तोही त्याच्या बापाचा भागीदार झाला, म्हणून जन्म देणे तयार तैसे शिक्षण देणे अगत्याचे. हे गाडगे महाराज म्हणतात, केवळ मुलं निर्माण करणे, जन्माला घालणे ही काय फार मोठा पुरुषार्थ नाही. कारण या ठिकाणी जन्मलेल्या मुलाचं कल्याण करणे आणि त्याला नवी दिशा मिळवून देणे, त्याच्या गरजा काय आहेत, त्या मुलीच्या आजच्या काळातल्या गरजा काय आहेत, या त्याला प्राप्त करून देणे म्हणजे उत्तम पालकत्वाचं लक्षण असते, उत्तम पालकत्वाचं. आणि म्हणून या काळामध्ये त्या ठिकाणी आजची लढाई नव्या साधनांना लढण्यासाठी माहिती तंत्रज्ञान, मित्र आपण सगळेच लग्न करतो, लग्नात बऱ्याच वस्तू बाया माणसं देतात, देतात की नाही? बऱ्याच देतात. कॉम्प्युटर कोण कोण देते आपल्या मुलीला? आम्ही कॉम्प्युटर नाही देत, आम्ही देतो काय? पोळी देतो, देतो ना, उलटणं देतो, देतो का नाही? पोळ्या पाट्या ते लाटायचा पोळपाट देतो. म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे आम्ही देतो काय आणि गरज काय आहे. कारण या या जे गोष्टी आम्ही देतो ना, या गोष्टी आज कालबाह्य झालेल्या आहेत. आणि हा समाज ऋणात का जातो हे आम्हाला शोधलं पाहिजे.
कारण चुकीच्या गोष्टीवर आम्ही बराच खर्च करतो. आणि म्हणून आपण बरेच लग्न असे बघले की ज्या लग्नात मुलीचा बाप किंवा मुलाचा बाप लाख रुपयाची पुस्तकं त्या ठिकाणी देतो, की ज्या पुस्तकाच्या बळावर उभं आयुष्याची शिदोरी असते पुस्तकाची, आणि ती आम्ही कधी दिली नाही. आणि त्याच्यामुळं ही वेळ त्या ठिकाणी आमच्यावरती का आली, आम्ही काळाचे पावलं ओळखू ओळखू शकलो नाही. आणि काळाचे पावलं ओळखून जसं राजर्षी शाहू महाराज, ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी काळाची पावलं ओळखली आणि काळाची पावलं ओळखून त्या ठिकाणी लढाया केल्या आणि परिणामी ते इतिहासात अजरामर आणि जिवंत राहिले. आमचा इतिहास आमच्या बरोबर का संपतो? कारण काही शिल्लक ठेवायच्या गोष्टी आम्ही केल्याच नाही. आणि म्हणून आम्ही जगत असतेवेळी इतरांसाठी काय योगदान देणार आहोत हे अत्यंत महत्वाचं आहे. या विवाहाच्या प्रसंगी आपण हे का सांगतोय? कारण सांस्कृतिक प्रबोधन होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि सर्व सर्व परिवर्तनाचं मूळ कशात असतंय? सर्व परिवर्तनाचं मूळ हे वैचारिक परिवर्तनात असतंय. कारण वैचारिक परिवर्तन झालं की सामाजिक परिवर्तन व्हायला वेळ लागत नाही, सांस्कृतिक परिवर्तन व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून विचाराचं प्रबोधन झालं पाहिजे. एकेकाळी आम्ही या देशातून इंग्रजांना हटवलं, ते का हटवलं? वैचारिक प्रबोधन झालं, लोक स्वातंत्र्यासाठी लढायला तयार झाले. भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी देशासाठी योगदान दिलं. आज मात्र समाजामध्ये पसरलेला विद्वेष, एकमेकाबद्दल समज पसरलेला गैरसमज, या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी आपण बाहेर पडण्यासाठी पहिल्यांदा मतभेद झाले तर हरकत नाही, मतभेद झाले तर हरकत नाही, पण मतभेद होता कामा नये याची जबाबदारी आपल्याला सगळ्यांना सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला एखादा व्यक्ती नवं काही करतो त्यावेळेला त्याच्यावर टीका टिप्पणी करणाऱ्याची संख्या सुद्धा कमी नसते. पण नवं आणि दूरचं कुणाला दिसतंय? ज्याला दूरदृष्टी असते, ज्याला समोरचं दिसतंय, त्याला त्या ठिकाणी पुढचं दिसत असतंय. आणि म्हणून या विवाह प्रसंगाला आपण सर्वजण उपस्थित राहिला. पाच शिवपंचाष्टक होणार आहेत, आपण सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे. पाच शिवपंचाष्टक होणार आहेत. आल्या आल्या जिजाऊ पूजन होणार आहे. जिजाऊ पूजन झाल्यानंतर शपथ ग्रहण केल्या जाईल. शपथ ग्रहण केल्यानंतर चार मंगलाष्टक झाल्यानंतर या ठिकाणी कृतज्ञता दोन मिनिटांमध्ये तुम्ही सगळे जी पाहुणे मंडळी या विवाह सोहळ्याला आला त्याबद्दल तुमच्या सर्वांचा अवघ्या दोन मिनिटांमध्ये ऋण निर्देश होणार आहे. त्याच्यानंतर पाचवं मंगलाष्टक होणार आहे आणि पाचवं पंचाष्टक झाल्यानंतर या शिवविवाह विधीचा सोहळा त्या ठिकाणी पूर्ण झालेला असेल. कारण कुठलाही कुठलाही त्या ठिकाणी दंभाचार नाही. तर या आद्य गणमाता निवृत्तीच्या पावलानं आज या ठिकाणी हा जोडा या पवित्र स्थळी येत आहे. आमची सर्वाची हरिती ही गणमाता तिच्या पावलानं आज या ठिकाणी या मंगलपीठाकडे पदार्पण होत आहे. महाराष्ट्र कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिच्या पावलानं या ठिकाणी आम्ही ही मंगलपीठाकडे आहोत. राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ, ताराराणी यासारख्या असंख्य स्त्रियांनी जी सामाजिक क्रांती केली, त्या विचाराने या ठिकाणी परिवर्तन करण्यासाठी वधूवर या पवित्र मंगलपीठाकडे येत आहेत. राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांचं वधू आणि वर पूजन करत आहेत. कुळवाडी कुळभूषण हो रयतेचे राजे, शेतकऱ्याचे उद्धार करते, कष्टकऱ्याचा पंचप्राण म्हणून.
त्यानंतर मोरेश्वर मोरेश्वर ते आपल्या पुढे गाणं सादर करते शिवगर्जना. स्टेजवर या लग्न मंचावर नवरा मुलगा, नवरी मुलगी आणि दोघांचे आई वडील याच्या व्यतिरिक्त कृपया करून वर स्टेजवर थांबू नये. आपणा सर्वांचा मान राखून, गरवडे असतील, वरमाया असतील, जे कोणी असतील, आपल्या सर्वांचा मान ठेवलेलाच आहे. कृपया गर्दी नका करू. चला बाहेर या. फोटोग्राफर खाली या थोडं. साईडला या. फोटोग्राफर थोडं खाली या. पाठीमागचे बाहेर मामावर कोणी नाही. गरवड्यावर आपल्या सर्वांचा मान ठेवला आहे. तुम्ही इथं स्टेजवर नाही.
हा, चालू करा सर.
तुम्ही स्टेजवर नाही याचा अर्थ आपल्या महिलांचा सर्वांचा अपमान करतो असा अर्थ होत नाही. यानंतर गाणं सादर होईल श्रुती मोरे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण स्तंभ शास्त्रार्थ शास्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज.